मुख्यमंत्री साहेब, ज्या तत्परतेने तुम्ही पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं सोडवता किंवा विरोधकांच्या टीकेला उत्तर देता, त्याच तत्परतेने दिव्यांगांच्या प्रश्नांची उत्तरं द्याल का हो? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आमचे लाडके मुख्यमंत्री जे आल्यापासून खूप साऱ्या योजना आणतायत, खूप साऱ्या घोषणा करतायत. त्यातीलच एक योजना किंवा घोषणा म्हणा ई रिक्षाची, दिव्यांगांसाठी मोफत ई रिक्षा मिळत आहे. तर त्यामध्ये ज्या काही ई रिक्षा आजपर्यंत वाटल्या गेलेल्या आहेत, तर त्यामध्ये भ्रष्टाचार झाला नाही आहे का हो मुख्यमंत्री साहेब? खरंच सांगावं, कारण का महाराष्ट्रातील कंपन्या ज्या, तर त्या 3 लाखाच्या आत रिक्षा द्यायला तयार आहेत, पण 3,75,000 देऊन हरियाणाच्या कंपनीला ते टेंडर देण्याचं कारण काय होतं आणि तेही 3,75,000 देऊन निकृष्ट दर्जाच्या रिक्षा घेण्याचं उद्देश काय होता? म्हणजे <clears throat> मुख्यमंत्री साहेबांनी एका प्रश्नाचं माझ्या उत्तर द्यावं की खरंच दिव्यांगांना रोजगार देण्यासाठी ही योजना आणली होती, दिव्यांगांना रोजगार देण्यासाठी ही योजना आणली होती की परराज्यातील कंपन्यांना रोजगार देण्यासाठी ही योजना होती? यातील फरक आम्हाला सांगावा. कारण 2,90,000ची रिक्षा जर त्याची ह्या 3,75,000 पेक्षा रिक्षेपेक्षा 50 पटीने चांगले असेल तरी ते 3,75,000ची रिक्षा घेण्याचा अट्टहास का होता? तर या रिक्षामध्ये काय त्रुटी होत्या, काय होतं <clears throat> याबद्दल आपण बोलणार आहोत. पण पहिला जे एक व्यक्ती आहे त्या व्यक्तीने त्या दोन्ही रिक्षांमधील फरक दाखवलेला आहे आणि त्या रिक्षांमध्ये काय काय चुका केलेल्या आहेत किंवा काय काय कसं कसं झालेलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तो व्हिडिओ पहिला पाहूया आपण आणि मग नंतर आपण भाष्य करूया याच्यावरती.
बच्चू भाऊ आपल्यासोबत आहेत, जे रिक्षा पुन्हा एकदा आपल्याला चालवून दाखवणार आहेत. अधिकाऱ्यांच्या कानफडात त्यांनी त्यांच्या एका अपंग
अधिकारी नाही, त्या कर्म MD कंपनीच्या माणसाला.
कंपनीच्या माणसाला बच्चू भाऊनी या ठिकाणी आहे. पुन्हा एकदा रिक्षा जे आहे ते बच्चू कडू हो फिरवून घ्यायला हरकत नाही. ब्रेक
हा काय एकदम असा ट्रॅक्टर सारखा उचलतं हे, ह्याला स्मूथली झाले पाहिजे का नाही असं, तर हा जात नाही. हा मोठा फॉल्ट आहे. हे याच्यामुळं हे असे एकदम स्पीड आहे. तुम्ही गाडी चालवता तर याला आरामशी नाही चालवू शकत. हे कठीणच, म्हणजे हे
जी रिक्षा बनवली गेली ते चुकीच्या पद्धतीची बनलेली आहे.
एकदम चुकीच्या पद्धतीची बनवलेली आहे ही. याला बॅलन्स बरोबर नाही चालत. याचे जे प्रॉब्लेम आहे बाकीचे, म्हणजे दिव्यांगांना जे प्रॉब्लेम येतं, याच्या बटणे रिव्हर्स जे दिले आहे ते बटन कधी दबन, हे सगळं बॅटरीची चार्जिंग बरोबर होत नाही.
चार्जिंग करायला गेलो तर चार्जेस होत नाही आणि मागं जो पेज दिलेला आहे तो एकदम कमी आहे. 4 माणसं बसणं म्हणजे सर्कस आहे ते. त्याच्यानं प्रवासी इथं येणार नाही ना. याची स्पीड आहे 25च्या वर जात नाही. ते म्हणतात आपण दिव्यांग आहे म्हणून स्पीड कमी केला. ह्या दिव्यांगांनी आंतरराष्ट्रीय चषक घेऊन आले, सुवर्ण पदक आले. जे चांगल्या माणसाला सुवर्ण पदक आणता आले नाही ते दिव्यांगांना आणले आणि यांच्या गाडीची स्पीड 25 करून टाकली. म्हणजे आता जर कमी स्पीडच्या गाडीमध्ये लोक बसणार का? असे सगळे फॉल्ट करून ठेवलेले दिसतात एकंदरीत. आणि म्हणून त्याला आम्ही MDला बोलावलं होतं कंपनीच्या, तो आला नाही. त्यांना एक माणूस पाठवला, त्याला मराठी समजत नाही. ठीक आहे, त्याला म्हटलं ये सब फॉल्ट है कैसा निकालेगा, तो मेरे को नहीं पता, बोले वो MD को बात करना पड़ेगा. तू आया काय को, आलं नाही. तर मग त्याला ठोकला आम्ही धरून.
ओके. आता हा सगळा प्रकार जो आहे किती रिक्षाच्या बाबतीत झालेला आहे आणि
500 आता अर्धे अधिक रिक्षा तर चालवलेच नाही लोकांना, काढले नाही. काही रिक्षा तर टोकन करून आणावं लागले आहे त्या दिवसापासून. आता याच्यात हरियाणाची कंपनी आहे, ह्याची सर्व्हिस जिल्ह्या जिल्ह्यात नाही आहे, आणि ते मोठा एक प्रॉब्लेम आहे. आता इथं ज्या सर्व्हिस सेंटर ज्या कंपन्या आहे त्याला दिलं असतं तर कमसे कम त्याच्या त्या सर्व्हिस सेंटरमध्ये घेऊन गेला असता. आता याला कुठं घेऊन जायचं, अनेक प्रॉब्लेम करून ठेवले. म्हणजे ज्यांच्या आयुष्यातच पहिले व्याधी आहे, यातना आहे, त्याला रिक्षा देऊन आनंद भेटायच्या ऐवजी दुःखच नशिबी आलं आहे.
साधारण एक रिक्षा कितीचा आहे, किती लाखाचा?
3,75,000चा.
आणि 500 रिक्षा म्हणलं तर हा घोटाळा.
हां, आता पकडा काय ते एक एक लाख तर याच्यात जास्तीचे घेतलेच आहे. बाजूचा रिक्षा होता ना रे, तो किती लाखात म्हणते तो?
2,90,000.
तो 2,90,000चा आहे का तो इकडे?
आहे आहे.
आण ना इकडे.
आणि हा 3 पंच म्हणजे रिक्षा पाठीमागे 1 लाखाचा घोटाळा.
हां, घोटाळा आहे.
पुढे काय करणार?
आता आम्ही MDला सांगितलं एक टेक्निकल टीम बनवा, याच्यातले सगळे फॉल्ट काढा. कंपनी ते या कंपनीचं जे एकतर बनवून द्या, नाही तर दुसऱ्या कंपनीच्या रिक्षा द्या सगळ्यांना.
सरकार कितपत जबाबदार याला?
सगळेच आम्ही अधिकारी सगळेच जबाबदार आहे. काय आहे, जी जिव्हाळा पाहिजे ना, अंतर्भाव, अंतर्मन जे मजबूत पाहिजे ह्या लोकांसाठी. मी याची तक्रारही केली होती मधात, हे वाटप व्हायच्या अगोदर, का बा हे अशा पद्धतीच्या रिक्षा वाटप करू नका, त्याची सगळी चाचपणी करा. आता
हा आणखी एक रिक्षा आलेला आहे. हा नाही, हा नाही, हा दुसरा. तर मग तुम्ही पुढे आता ह्याची तक्रार वगैरे करणार आहात का, कसं काय?
हे जर याच्यावर जर व्यवस्थित याच्यात कारवाई झाली नाही तर हे सगळे 500 रिक्षा आम्ही मंत्रालयात जमा करून देऊ.
तर आपण आता व्हिडिओ पाहिलाच.
एक तर पहिला म्हणजे बच्चूभाऊंच्यावर टीका होती आहे की बच्चूभाऊंनी परत एकदा अधिकाऱ्याला मारलं, तर एक हा गैरसमज काढून टाका. बच्चूभाऊंनी कोणत्याही अधिकाऱ्याला मारलेलं नाही आहे, कोणत्याही अधिकाऱ्याला मारलेलं नाही आहे. जी कंपनी आहे हरियाणाची, तर त्या कंपनीचा एम्प्लॉई आहे, तोही हिंदी भाषिक आहे. बरं, आमचा हिंदी भाषिकालाही काही विरोध नाही आहे, पण तो उडवाउडवीची उत्तर देत असल्या कारणाने त्याला मारण्यात आलं. बाकीचा उद्देश कोणताही नव्हता यामध्ये. दुसरं, हे फक्त स्टंट होतं वगैरे असं एक काही लोक टीका करतायत. मला एक सांगा, दिव्यांगांनी जर स्टंट केला होता तर सत्ताधारी पार्टीने सांगावं या रिक्षांमध्ये काही फॉल्ट नाही आहे म्हणून. सत्ताधारी पार्टी असेल किंवा जे कोणी सत्तेत आहेत त्यांनी सांगावं या रिक्षांमध्ये काही फॉल्ट नाही आहे आणि आम्ही दिव्यांगांना ज्या काही योजना घोषणा केल्या होत्या त्या सगळ्या योजना दिलेल्या आहेत किंवा ती सगळी योजना दिलेली आहे हे सांगावं. यामध्ये कोणता स्टंट दिसतोय सांगा. 3,75,000 देणं म्हणजे आम्ही स्टंट करतोय की 2,90,000ची रिक्षा मागतोय हे स्टंट करतोय आम्ही? म्हणजे आम्हाला उलट आम्ही कमी खर्चातली चांगली रिक्षा म्हणतोय. एक बघण्यासारखं आहे की कोणतंही टेंडर देत असताना किंवा आपण काहीतरी मटेरियल घेत असताना आपण काय बघतो, कमी पैशात चांगल्या क्वालिटीचं मिळावं. पण इथे तर सरकारने जास्त पैसे देऊन हलक्या क्वालिटीचं माल घेतलंय. मग यातलं कुठलं घ्यायला हवं होतं हे तुम्ही सांगा, सगळ्यांनी सांगा कमेंट बॉक्समध्ये. कारण ही रिक्षा जी दिलेली आहे 3,75,000ला रिक्षा दिलेली आहे आणि त्या रिक्षांमध्ये साधं 25 स्पीडच्या वरती स्पीड जात नाही आहे, बॅटरी तासाच्या वरती चालत नाही आहे, बॅटरी चार्जिंग पण होत नाही आहे, त्याच्यात बसताही येत नाही. तिघा चौघा 2-3 जण सोडले तर चौथ्या व्यक्तीला बसता येत नाही आहे व्यवस्थित. इतक्या साऱ्या या रिक्षांमध्ये अडचणी आहेत. अक्षरशः 500 ते 600 रिक्षा आत्तापर्यंत वाटलेल्या आहेत. त्यातल्या 2 ते 5% रिक्षा चालू असतील, बाकीच्या सगळ्या रिक्षा या टोल लावून किंवा गाडीमध्ये भरून घरापर्यंत नेऊन लावलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांचा असेल किंवा या महाराष्ट्र सरकारची योजना काय होती, एका गरीबातल्या गरीब दिव्यांगाला याचा लाभ व्हावा आणि त्याच्यावरती त्याचा म्हणजे स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी मदत किंवा एक स्वरोजगार होण्यासाठी मदत त्याला म्हणून ती रिक्षा देण्यात येणार होती. म्हणजे तो भाजीपाला व्यवसाय असेल, फळभाज्यांचा व्यवसाय असेल किंवा मोबाईलचा वगैरे असं व्यवसाय तो त्या फिरत्या रिक्षावरती करू शकेल, हे त्याचा हेतू होता. पण या बंद रिक्षा घेऊन तो कसा व्यवसाय करणार आहे याचंही उत्तर संबंधित अधिकाऱ्यांनी द्यावं ही नम्रतेची विनंती. कारण का त्या रिक्षा आता कोणाचीही एकाही रिक्षा चालू नाही आहे, सगळ्या रिक्षा त्यांच्या दारासमोर उभ्या आहेत. मग त्या दारासमोर उभं राहिल्यामुळे आम्हाला पैसे येणार आहेत का? आमच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत, आम्हाला जे व्यवसाय करायचा होता, व्यवसायातून नफा होणार होता, तर तो नफा आम्हाला घरी येणार आहे का? याचंही उत्तर द्यावं. उगाचच बोलायचं म्हणून म्हणजे फक्त घोषणापुरती स्टंट कोण करतंय मग याच्यातून कळतंय. म्हणजे स्टंट दिव्यांग करतायत, बच्चूभाऊ करतायत की घोषणा करून अशा निकृष्ट दर्जाच्या रिक्षा देऊन कोण देतंय त्यांनी स्टंट करतायत काय बच्चूभाऊ आणि दिव्यांग करतायत स्टंट, हेच आता समजत नाही आहे आम्हाला. कारण जर आम्हाला चांगल्या मटेरियल आम्हाला मिळालं असतं तर आम्ही कशाला उगाच त्याचं तुलना करून दाखवली असती किंवा त्याच्यात फरक काढले असते, चुका काढल्या असत्या. कारण अजून जवळजवळ 80 ते 90% लोकांना अजून त्या लाभार्थ्यांना अजून रिक्षा मिळालेल्या नाही आहेत. फक्त त्या 10% लोकांना रिक्षा मिळालेल्या आहेत. कारण 80 ते 90 हजार लोकांनी ई रिक्षाचे फॉर्म भरले होते आणि परत आता योजना सुरू केलेली आहे, तर त्याचेही फॉर्म आता सुटणार आहेत, परत त्याचीही योजना भरतील, मग त्यांनाही अशी निकृष्ट दर्जाची रिक्षा मिळणार आहे का? याही प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावं. आणि जर असल्या रिक्षा द्यायच्या असतील, असल्या खराब बंडल रिक्षा द्यायच्या असतील तर या रिक्षा आम्हाला न दिलेल्या चांगल्या कधी पण. कारण आणि त्या 500 लोकांनाही जर तुम्हाला जर ही योजना सक्सेसफुली करायची असेल तर ती टेंडर त्या कंपनीकडून काढून चांगल्या कंपनीला टेंडर द्यावं किंवा चांगल्या कंपनीकडून त्या रिक्षा खरेदी कराव्या आणि दिव्यांगांना द्याव्या. तसेच ज्या 500-600 लोकांना त्या खराब रिक्षा दिलेल्या आहेत तर त्यांच्याकडून त्या खराब रिक्षा घेऊन त्यांनाही चांगल्या प्रकारच्या रिक्षा देण्याचा प्रयत्न किंवा दिलंच पाहिजे, ही विनंती आहे मुख्यमंत्र्यांना. आणि ह्यात भ्रष्टाचार झालेला आहे 100% खात्री आहे. कारण महाराष्ट्रामध्येच ती रिक्षा 2,90,000ला मिळणार होती, ती हरियाणातून आपण 3,75,000ला घेतोय, पण त्याच्याही खराब रिक्षा, त्यापेक्षाही खराब रिक्षा घेतोय आणि 80 ते 90 हजारचे लॉस आपण करून घेतला आहे आपल्या सरकारने. आणि हा पैसा कोणाकडून आला आहे? हा पैसा हा या महाराष्ट्रातील नागरिकांच्याकडूनच घेतलेला आहे. महाराष्ट्राच्या नागरिकांच्या खिशातलाच पैसा आहे हा, कर स्वरूपात भरलेला, GST स्वरूपात भरलेला. त्याच्यामुळे मी नम्रतेची विनंती करेन सगळ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना, मंत्री महोदयांना की यामध्ये कोण कोण भ्रष्टाचारामध्ये सामील असेल त्या सगळ्यांच्यावर कारवाई व्हावी आणि याची चौकशी कठोर करून याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे आणि दिव्यांगांना न्याय मिळाला पाहिजे. आणि अजून एक, कोणाकोणाला अजून खराब रिक्षा आलेले त्यांनीही सांगा आणि त्यांनी सांगून फक्त मला सांगून कमेंट बॉक्समध्ये सांगू नका, तर बच्चूभाऊंना संपर्क करून म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांचा नंबर किंवा मेल ID शोधून त्यांच्याही मेल IDवरती त्याचे फोटोज असतील, व्हिडिओज असतील पाठवून द्या आणि आपला आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला न्याय मिळेल ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.